बुलढाणा जिल्ह्यातील संतनगरी शेगाव तालुक्यातील काही गावांमध्ये अचानक केस गळती होत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. याबाबत शेगाव तालुक्यात असलेल्या हिंगणा, बोंडगाव, कलवा कालवड यासारख्या गावात अचानक महिला, पुरुष व मुलांच्या डोक्यावरील केस हे गळत असल्याने त्यांच्या डोक्यावर टक्कल पडत आहे. त्यामुळे कधीही न ऐकलेल्या या नव्या आजाराने संपूर्ण तालुक्यात सध्या भीतीचे वातावरण पसरले आहे. यामध्ये डोक्यावर हात फिरवताच अनेकांच्या हातात केसांचा गुच्छा येत असल्याने नागरिक कमालीचे त्रस्त झाले आहेत. हा नेमका प्रकार आहे तरी काय, असा सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. बोंडगाव व पाहुरजिरासह काही गावात सध्या केसांची गळती होत असल्याची वार्ता पसरत आहे. काही जणांसोबत हा प्रकार घडल्याने भीतीचे वातावरणही पसरले असून आरोग्य विभागासमोर एक नवे आव्हान उभे ठाकले आहे. दरम्यान आरोग्य विभागाने अलर्ट होऊन नेमका प्रकार काय आहे हे शोधून काढावे अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करीत आहेत. याबाबत नागरिकांकडून अधिक माहिती घेतली असता शेगाव तालुक्यातील बोंडगाव, कालवड, हिंगणा या गावात अज्ञात व्हायरसने थैमान घातले असून कुटुंबचे कुटुंब या व्हायरसचे बळी ठरत आहेत. यामध्ये अगोदर डोके खाजवणे, नंतर सरळ केस हाती येणे आणि तिसऱ्या दिवशी चक्क टक्कल पडत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण होत आहे. तिन्ही गावातील शेकडो नागरिकांच्या डोक्यावरील केस एकदम साफ झाल्याने गुळगुळीत टक्कल पडले असून यामध्ये महिलांची संख्याही लक्षणीय आहे. मात्र एवढ्या भयंकर प्रकार होऊनही आरोग्य विभाग अनभिन्न आहे. त्यामुळे नागरिक खाजगी उपचार घेत आहेत. शॅम्पूने किंवा दूषित पाण्यामुळे असा प्रकार घडत असावा असे डॉक्टरांचे जरी मत असले तरी कधीही आयुष्यात शॅम्पू न वापरणाऱ्या नागरिकांची या विचाराने चांगलीच तारांबळ उडाली आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी यांना शेगाव तालुका शिवसेना प्रमुख रामेश्वर थारकर यांनी निवेदन देऊन या गंभीर बाबीची दखल घेऊन त्वरित सदर गावामध्ये उपचार शिबिरे राबवण्याचे आवाहन केले आहे. तसेच जिल्ह्याचे खासदार व केंद्रीय आयुष मंत्री नामदार प्रतापराव जाधव यांच्याशीही फोनवरून संपर्क साधून या गंभीर आजाराबाबत अवगत केल्याचे वृत्त प्राप्त झाले आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, शेगाव.
मी रामा पाटील थारकर, सरपंच संघटना शेगाव तालुका अध्यक्ष. गेल्या दहा दिवसापासून माझ्या गावामध्ये एक अजब आजाराचा आजार प- पसरलेला आहे. त्याच्यात केस गळती होत आहे आणि गावामध्ये एवढं भीतीचं वातावरण पसरलं असून आणि जवळपास वीस पेशंटचे असे टक्कल पडले. एकदा केस गळती चालू झाली की पाच ते सहा दिवसात पूर्ण टक्कल होते. अं, या बाबतीत मी परवा दिवशी आपले गीते साहेब डी एच ओ यांच्याकडे गेलो होतो आणि त्यांना पत्र पण दिलेलं आहे.
परिणाम म्हणायचा का नेमकं काय कारण असेल? कारण की सध्या अंगावरचे पण केस जात आहेत.
सद्य परिस्थितीत तरी हा साथरोगाचा परिणाम असावा असं वाटत नाहीये. आतापर्यंत आपण जे बघितलंय तर त्यानुसार आपल्यासोबत साथरोग आपल्यासोबत डर्मॅटॉलॉजिस्ट सुद्धा आलेले होते, तर त्यांनी लोकांच्या हेअरफॉलचं परीक्षण केलं असता लोकांना खाज आहे, लोकांच्या हेअर केसामध्ये कोंड्यासारखा पदार्थ जमा झालेला आहे.
अ, काही लोकांचे केस अ, बऱ्यापैकी गळती झालेली आहे आणि काही लोकांचे हो- सुरुवात आहे. तर याचं एक्झॅक्ट निदान करताना आपल्याला आत्ताच असं सांगता येणार नाही काय अ, कारण असू शकते, परंतु हा एक खारपान पट्टा आहे हे सगळ्यांना माहीतच आहे आणि आपण रासायनिक पाणी नमुने परवा आणि काल तपासण्यासाठी पाठवले आहेत. जेवढ्या गावामध्ये लागण झालेली आहे त्या प्रत्येक गावाचा पाणी नमुना सध्या रासायनिक तपासणीसाठी गेलेला आहे. तर रासायनिक तपासणीमधून जे आपल्याला कळेल की आपल्या या- या पाण्याचा टी डी एस किती आहे, यामध्ये नायट्रेट्सचं प्रमाण किती आहे, त्यानुसार किंवा इतर कोणते क्षार आहेत का की ज्याचा आपल्या त्वचेवर परिणाम होऊ शकतो, तो एक मुद्दा महत्त्वाचा राहील. आणि त्यासोबतच आपण बायोप्सी करण्यासाठी आता यांना आणलेलं आहे आणि बायोप्सी आपण करणार आहे. बायोप्सी केल्यानंतर त्याचे जे सॅम्पल आहे ते तपासण्यासाठी आपण अकोल्याला जी एम सीला पाठवणार आहे, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला. तिथला लॅबचा जो रिपोर्ट येईल तर या दोन्हींच्या संयुक्त याने आपल्याला याचं कारण एक्झॅक्ट सांगता येईल.
आणखी काही आरोग्यावर परिणाम होऊ शकतो याचा पुढचा पायरी म्हणून काही सुरुवातच आहे आता.
अ, सद्य परिस्थितीत तरी असं काही वाटत नाही की याद्वारे दुसरे कोणते गंभीर आजार होण्याची शक्यता असेल, परंतु असं सध्याच वक्तव्य करणं हे सुद्धा घाईचं ठरेल. आपण सर्वप्रथम सगळे रिपोर्ट आल्यानंतरच याचा अनालिसिस योग्य प्रकारे करू शकू.
सध्या अ, किती अ, अशा प्रकारचे रुग्ण आढळले किती गावामध्ये?
सद्य परिस्थितीत अ, आपल्याकडे अ, भोनगाव प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत चार गावे, ज्यापैकी एका गावामध्ये आता आपण सध्या उभे आहोत आणि अ, म, अ, विसरलो मी त्या पी एस सीचं नाव.
तुला किती गाव गावा सांगा अंदाज.
अ, त्या गावा त्या पी एस सी अंतर्गत दोन गावे, जवळा P S C, Jawala Budruk P S C अंतर्गत दोन गावे, असे आपल्याकडे सहा गावामध्ये रुग्ण आढळून आलेले आहेत. आपल्या स- प्रत्येक गावामध्ये टीम ऍक्टिव्ह आहेत, सगळीकडे रुग्णांचा शोध घेतला जातोय आणि जे काही रुग्ण सापडतील त्यांच्यावर योग्य उपचार कशा पद्धतीने होतील आणि प्रतिबंधात्मक उपाययोजना काय कराव्या लागतील ह्या सर्व आपल्या आरोग्य विभाग आणि अ, आपल्या ग्रामपंचायत कार्यालयामार्फत राबवल्या जातील.
साधारण किती आकडा समोर आला का काही सांगता येईल?
आपल्याकडे पंचावन्न ते साठ रुग्णांचा आतापर्यंत फोनवर माहिती मिळालेली आहे, परंतु एक्झॅक्ट आपला रिपोर्ट संध्याकाळपर्यंत तयार होईल.